तिवसा तालुक्यातील महावितरणचा ढेपाळलेला कारभार व महावितरणच्या विरोधात तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वाढत्या तक्रारीची दखल घेत आमदार यशोमतीताई ठाकुर यांनी गुरुवारी तहसील कार्यालयातील सभागृहात महावितरणचे कार्यकारी अभियंता यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेतली. याप्रसंगी आमदार यशोमतीताई ठाकूरसह महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता अनिरुद्धजी आलेगावकर, तिवसा येथील उपविभागीय अभियंता नितीनजी उईके, नगराध्यक्ष योगेशभाऊ वानखेडे, माजी नगराध्यक्ष तथा तालुका कार्यकारी अध्यक्ष वैभवदादा वानखेडे, माजी जिल्हा परिषद सभापती दिलीपभाऊ काळबांडे, पंचायत समिती सभापती कल्पनाताई दिवे, भारत ढोणे, रितेश पांडव, माजी नगरसेवक नरेंद्रभाऊ विघ्ने तसेच तालुक्यातील महावितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता, सहाय्यक अभियंता, कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रत्येक गावातून आलेल्या शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त करत आपापल्या गावातील महावितरणचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला. तसेच तालुक्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणा व महावितरण कंपनीच्या अनागोंदी कारभारामुळे शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्या कार्यकारी अभियंता अनिरुद्ध आलेगावकर यांच्यासमोर मांडल्या. त्यावर स्थानिक अधिकाऱ्यांनी कानउघाडणी करून तालुक्यातील समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करण्यात येईल, असे अनिरुद्ध आलेगावकर यांनी उपस्थित शेतकऱ्यांना आश्वस्त केले. दिवसाला 8 तास वीज द्या. महावितरण कंपनीकडून शेतकऱ्यांना आठवड्यातून 3 दिवस सकाळी व 4 दिवस रात्री विद्युत पुरवठा करण्यात येतो. परंतु रात्रीचे सिंचन करणे अतिशय जोखीमाचे असल्याने रात्रीऐवजी दिवसा विद्युत पुरवठा करण्यात यावा, अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. Jansamarthan news, Tiwasa.